वणी सापुतारा महामार्गावर दुचाकी व पिकअपच्या अपघातात दुचाकीवरील दोघे जागीच ठार झाले आहेत. अपघातात दुचाकी जळून खाक झाली आहे. पिकअप चालक अपघातानंतर गाडी सोडून पळून गेला. याबाबत समजलेली माहिती अशी, वणी सापुतारा महामार्गावर अंबानेर शिवारात वणी आजूबाजूकडून सापुताराकडे जाणारी पिकअप व सुरगाणेहून येणारी दुचाकी यांची समोरासमोर धडक होऊन दुचाकीवरील दयाराम चिमन महाले, वय वर्ष 30, महालपाडा, तालुका सुरगाणा, जयवंत शांताराम बंगाळ, बंगाळपाडा, गृही सुधारणा हे दोघे जागीच ठार झाले. अपघातानंतर दुचाकीने पेट घेतल्याने एकच धावपळ उडाली होती. अपघातातील दोघांना वणी ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी यांनी मयत घोषित केले. अपघातातील एकाच भागातील असून कामानिमित्त वणीकडे येत होते. पिकअप चालक अपघातानंतर वाहन सोडून पळून गेला असून वणी पोलिसांनी अपघाताचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या प्रसंगी वणी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक महेश शिंदे, पोलीस हवालदार शिलवाटे, भोये, साबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. या घटनेचा पुढील तपास वणी पोलीस करीत आहेत. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.